तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत हे 3 गॅस सिलेंडर जे आहेत ते महिलांना मिळणार आहेत. पण या योजनेचे उद्देश जे आहेत ते काय आहेत? तर महिला सक्षमीकरण, स्वच्छ इंधन, पर्यावरण संरक्षण हा या योजनेचा उद्देश आहे. म्हणजे या योजनेने महिला जी आहे ती सक्षमीकरण झालं पाहिजे, स्वच्छ इंधन महिलाला मिळालं पाहिजे, पर्यावरण संरक्षण म्हणजेच जेव्हा आपण LPG वापरतो तेव्हा या LPGमुळे जे आहे ते पर्यावरणाचं संरक्षण देखील या योजनेअंतर्गत होणार आहे. तर राज्यातील महिलांना स्वयंपाकाच्या इंधनासाठी आर्थिक मदत, म्हणजेच राज्यातील ज्या गोरगरीब महिला आहेत त्यांच्यासाठी स्वयंपाकाला आर्थिक मदत जी आहे ती या योजनेअंतर्गत होणार आहे. आणि ही योजना राज्यभरात सुरू, म्हणजेच ही योजना जी आहे ती पूर्ण महाराष्ट्रभर जी आहे ती राबवण्यात येत आहे. लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत, म्हणजे जे जे लाभार्थी आहेत या योजनेस पात्र आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना जे आहे ते वर्षातून 3 LPG gas cylinder जे आहेत ते मोफत दिले जाणार आहेत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना असणार लाभ, म्हणजेच की ही योजना जी आहे ती केंद्र सरकार प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत राज्यात देण्यात येणार आहे आणि सुमारे ही 52.16 लाख लाभार्थ्यांना मिळणार आहे. पण तसेच ज्या लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि जे जे या योजनेसाठी अर्ज पात्र आहेत त्या लाभार्थ्यांना पण ही योजना लागू होणार आहे, म्हणजे त्यांना पण वर्षाला 3 गॅस सिलेंडर जे आहेत ते मोफत मिळणार आहेत. तर 8.5 म्हणजेच सॉरी 830 रुपये रक्कम थेट लाभ हस्तांतराद्वारे बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की 830 रुपये जी रक्कम आहे ती थेट जे लाभार्थी आहेत ते त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबियांना वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध होणार, म्हणजेच जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या कुटुंबियांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर जे आहेत ते पुन्हा पुनर्भरणी मोफत केली जाणार आहे. म्हणजे ती आपण जेव्हा गॅस संपल्याच्या नंतर भरून आणू त्यावेळेस 3 वेळेस जी आहे ती मोफतच पुनर्भरणी दिली जाणार आहे. गॅस जोडणी महिलांच्या नावाने, म्हणजेच ही गॅस जोडणी जी आहे ती महिलांच्या नावाने होणार आहे आणि शिधापत्रिकेनुसार एकच लाभार्थी, म्हणजे एका रेशन कार्डवरील एकाच नावाच्या गॅस जोडणी आहे ती होणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहेत. म्हणजेच या योजनेअंतर्गत जे गॅस वितरण होणार आहे 3 मोफत सिलेंडरचं, ही जे आहे हे तेल कंपन्यांमार्फत होणार आहे. हे वितरण जे आहे ते तेल कंपन्यांमार्फत होणार आहे. केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त, म्हणजे जे उज्ज्वला योजनेला 300 रुपये अनुदान जे केंद्र सरकारने दिलेले होते आणि त्याच्यात आता वाढ म्हणजे राज्य शासन म्हणजे राज्य शासनाने 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम, दोन्ही मिळून जे आहे ते 830 रुपये ही रक्कम जी आहे ती लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि हे होते या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमागचे उद्देश. आणि तुम्हाला जे 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत ते या योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांना मिळणार आहेत.